सूत्रसंचालनासाठी, निवेदनासाठी एक छोटीशी छानशी कविता आहे. जर हा कार्यक्रम लहान मुलांसाठीचा असेल तर ही कविता तुम्ही त्यात घेऊ शकता. त्याच्या प्रस्तावनेसह सांगतीये. मुलांशी संवाद साधत म्हणायचं की मुलांनो, तुम्हाला आईकडे हट्ट करायला आवडतं हो की नाही? आणि तुम्ही जे मागितलं ते मिळालं की तुम्हाला खूप आनंद होतो. पण कधीतरी आईनी जेव्हा विचारलं की काय हवंय तुम्हाला बाळांनो, का बाळा तुला काय हवंय, तर कोण आनंद होतो. एवढी मोठी तुमची लिस्ट तयार असते नाही? तर आता आता एक बाळ जे असं आहे, जेव्हा आईने विचारल्यावर काहीतरी वेगळंच मागतंय बरं का. ते आहे कोंबडीचं छोटंसं पिल्लू. ते आईकडे काय मागतंय? जे किडे नको, दाणे नको, मग हवं तरी काय? ते काहीतरी गंमत आहे, काहीतरी वेगळीच गंमत तो मागतोय. काय ते या कवितेतनं आपण ऐकूया. कवितेचं नाव आहे कोंबडीचं पिल्लू. कोंबडीच्या अंड्यामधनं बाहेर आलं पिल्लू. कोंबडीच्या अंड्यामधनं बाहेर आलं पिल्लू, अगदी होतं छोटं आणि उंचीलाही टिल्लू. कोंबडी म्हणाली, पिल्लू बाळ सांग तुला हवं काय? कोंबडी म्हणाली, पिल्लू बाळ सांग तुला हवं काय? किडे हवे तर किडे, दाणे हवे तर दाणे, आणून देईन तुला हवं असेल ते खा. पिल्लू म्हणाली, आई दुसरे नको काही. पिल्लू म्हणाली, आई दुसरे नको काही, छोट्याशा कपामध्ये चहा भरून दे, मला एका अंड्याचं आमलेट करून दे. छोट्याशा कपामध्ये चहा भरून दे, मला एका अंड्याचं आमलेट करून दे. मंगेश पाडगावकरांची ही कविता आहे. ही तुम्ही आपल्या निवेदनामध्ये घालून एक छान वातावरण करू शकता. तर अशा छोट्या छोट्या कविता, चारोळ्या तुम्ही तुमच्या निवेदनात वापरून तुमचं निवेदन जास्त खुमासदार आणि छान करू शकता.